रोहा कोलाड मार्गावर एर्टिगा गाडीची दुचाकीला समोरासमोर धडक. रोहा कोलाड मुख्य मार्गावर एर्टिगा गाडीची दुचाकीला समोरासमोर धडक झाली आहे. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी. मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट लगत असणारा रोहा कोलाड मुख्य मार्गावर वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास संबे गाव नजीक एर्टिगा गाडीने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुनील चंद्रकांत सावंत, राहणार मंगळेआली, रोहा हे कोलाड बाजूकडून रोहा बाजूकडे जात असताना एर्टिगा गाडी क्रमांक एम एच शून्य चार एच एफ नऊ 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 आठ रोहा बाजूकडून कोलाड बाजूकडे जाणाऱ्या अब्दुल रहीम खान, वय वर्ष पंचवीस, दुचाकी क्रमांक एम एच शून्य सहा बी एक्स पाच नऊ पाच दोन यांना समोरासमोर धडक दिली आहे. या अपघातात दुचाकीस्वार रस्त्यावर खाली पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. ही माहिती सागर धैंबेकर यांच्या S V R S S टीमला समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला पुढील उपचारासाठी भट नर्सिंग होम, रोहा येथे दाखल केले. तर घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाणे सहाय्यक निरीक्षक नितीन मोहिते यांनी घटनास्थळी भेट देत घटनेची पाहणी केली. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिर्के अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.